अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका स्वामी संदेश कथेमध्ये. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आमच्यावरची भक्ती आम्हाला माहीत आहे. तुला वाटते तुझ्या आयुष्यात आम्ही फक्त दुःखच दिले आहेत, पण बाळा, असे अजिबात नाही. आम्हाला माहीत आहे आमचे बाळ किती मजबूत आहे, म्हणूनच आम्ही तुझी परीक्षा घेत असतो आणि त्या परीक्षेत तू सतत पास होत आला आहेस. आणि जेव्हा मी मोठी परीक्षा घेतो तेव्हा त्याचे फळ देखील मोठेच असते. तुझ्यावरती जर मोठे संकट येत असेल तर तू घाबरू नकोस बाळा. उलट त्या संकटाला सांग, तुझ्यापेक्षा माझे स्वामी खूप मोठे आहेत. तेव्हाच मला तुझ्या विश्वासाची खात्री होईल. आजची कथा देखील तुला खूप काही शिकवून जाईल. या व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की कर. हातातील सगळी कामे बाजूला ठेव, मन एकाग्र कर. 10 मिनिटे डोळे शांत मिटून बस आणि ही कथा ध्यान देऊन ऐक. तुझ्या मनातील सगळ्या शंका दूर होतील. ही कथा आहे एका साध्या पण स्वामी भक्त माणसाची. हरिदास नावाचा एक व्यापारी. तो एका छोट्याशा गावात राहत होता. त्याचा व्यवसाय होता धान्याचा, म्हणजेच शेतकऱ्यांकडून धान्य विकत घेऊन बाजारात विकणे. हरिदास प्रामाणिक आणि मेहनती होता, पण त्याच्या आयुष्यात सुख फार काळ टिकले नाही. कधीकाळी हरिदासच्या दुकानात रोज ग्राहकांची गर्दी असायची. त्याचा चेहरा नेहमी आनंदाने उजळलेला असायचा. पण हळूहळू नशिबाने वेगळीच वाट दाखवली. सतत 2 वर्षे दुष्काळ पडला. शेतकऱ्यांचं उत्पादन कमी झालं. बाजारात माल कमी पण भाव जास्त. हरिदासला वाटलं, चला भाव वाढले आहेत, थोडा नफा होईल. पण उलट झालं, कारण लोकांकडे पैसेच नव्हते. धान्य महाग झालं, पण खरेदीदार कमी झाले. दिवसेंदिवस तोटा वाढत गेला. कर्ज वाढलं. घरात हळूहळू अडचणी येऊ लागल्या. पत्नी सावित्री नेहमी म्हणायची, अरे हरिदास, आपण इतकी मेहनत करतो पण पैसा का टिकत नाही? त्यावर हरिदास फक्त हसून म्हणायचा, सावित्री, सगळं स्वामींचं आहे. त्यांनी दिलंय ते चालू आहे, तेवढंच पुरे.
हरिदास जरी व्यापारी होता तरी मनाने तो भक्त होता. त्याच्या दुकानात नेहमी स्वामी समर्थांचा फोटो लावलेला असे. सकाळी दुकान उघडण्याआधी तो स्वामींच्या फोटोपुढे अगरबत्ती लावत असे आणि म्हणायचा, जय जय स्वामी समर्थ, माझं सगळं तुझं आहे, मी फक्त तुझा सेवक. एक दिवस गावात स्वामींच्या नामस्मरणाचा कार्यक्रम चालू होता. हरिदास तिथे गेला. नामजप चालू असताना त्याला एक शांततेचा अनुभव आला. जणू स्वामी त्याच्या जवळ उभे आहेत आणि म्हणत आहेत, बाळा, चिंता करू नकोस. परीक्षा घ्यावी लागते, पण ती संपल्यावर कृपावर्षाव होतो. त्या दिवसापासून हरिदासचा विश्वास अधिक दृढ झाला. त्याने ठरवलं, आता काहीही झालं तरी मी भक्ती सोडणार नाही. पुढच्या महिन्यात त्यांचं दुकान जळून खाक झालं. काहीच उरलं नाही. गावातील लोक म्हणाले, हरिदासचं नशीब संपलं. पण हरिदासने डोळे पुसले आणि फक्त म्हणाला, जय स्वामी समर्थ. सावित्रीने विचारलं, आता काय करू, सगळं संपलं. हरिदास शांतपणे म्हणाला, स्वामी आहेत ना, ते मार्ग दाखवतील. काही दिवसांनी त्याच्या घरी एक वृद्ध भिक्षुक आला. तो म्हणाला, मला 2 दिवस राहायला जागा देशील का? हरिदास म्हणाला, नक्कीच, माझं घर तुमचंच आहे. त्या वृद्धाने 2 दिवस काही न बोलता फक्त ध्यान केलं. तिसऱ्या दिवशी जाताना त्याने हरिदासला एक पिशवी दिली आणि म्हणाला, यात तुला जे मिळेल ते तुझं भाग्य आहे, पण त्याचा उपयोग फक्त चांगल्या कामासाठी कर. हरिदासने ती पिशवी घेतली. आत एक छोटं ताम्रपत्र होतं. त्यावर लिहिलं होतं, विश्वास ठेवा, स्वामी समर्थ तुमच्या मागे आहेत. संकट हे कृपेचं बीज असतं. हरिदासच्या डोळ्यात पाणी आलं. तो वृद्ध जणू अचानक गायब झाला. हरिदासला जाणवलं, हा कोणी साधू माणूस नव्हता, हा स्वामींचा दूत होता. दुसऱ्या दिवशी गावातल्या एका मोठ्या व्यापाऱ्याने हरिदासला बोलावलं आणि म्हणाला, हरिदास, मला ऐकून आलं की तुझं दुकान जळालं, पण मला तुझा प्रामाणिकपणा माहीत आहे. तू माझं नवं गोदाम सांभाळशील का? मी तुला भागीदारी देतो. हरिदासच्या डोळ्यात अश्रू आले. त्याने मनोमन स्वामींना वंदन केलं आणि म्हणाला, स्वामी समर्थ महाराज की जय. अशा प्रकारे हरिदास पुन्हा उभा राहिला. पण ही तर केवळ सुरुवात होती. स्वामींच्या कृपेची खरी ओळख त्याला अजून पुढे मिळणार होती.
हरिदास आता नवीन आयुष्य जगत होता. गावातील मोठ्या व्यापाऱ्याने त्याला भागीदारी दिल्याने पुन्हा एकदा त्याचा व्यवसाय चालू झाला होता. पण आता हरिदास बदलला होता. आधी पैसा आणि नफा याकडे पाहणारा हरिदास आता फक्त एकच गोष्ट बघत होता, स्वामींची कृपा माझ्यावर आहे का? प्रत्येक व्यवहारापूर्वी, प्रत्येक निर्णयापूर्वी तो डोळे मिटून म्हणायचा, जय जय स्वामी समर्थ, तुझे विणे नाही कोणी आधार. हरिदासने नवीन दुकान चालवायला सुरुवात केली. ग्राहकांकडे तो प्रेमाने वागायचा. कोणी गरीब माणूस आला की त्याला मोफत धान्य द्यायचा. सावित्री कधी कधी म्हणायची, अहो, आपण एवढं देत बसलात तर आपणच काय खाणार? त्यावर हरिदास म्हणायचा, सावित्री, आपण देतो ते स्वामींकडे जमा होतं, उद्या तेच कृपेच्या रूपात परत येतं. हळूहळू गावात हरिदासचं नाव होऊ लागलं. तो व्यापारी नाही, तो स्वामींचा भक्त आहे. लोक त्याला नमस्कार करायचे, पण हरिदासच्या मनात अहंकाराचा कणभरही नव्हता. उलट तो अधिक नम्र होत गेला. एक दिवस अचानक परिस्थिती बदलली. गोदामात मालाचा एक मोठा साठा खराब झाला. लाखो रुपयांचं नुकसान झालं. हरिदासच्या भागीदाराने रागाने म्हटलं, ही तुझी चूक आहे, तू सांभाळलं नाहीस, आता सगळं नुकसान तू भरायचं. हरिदास शांत राहिला. त्याने फक्त म्हटलं, स्वामी समर्थ जाणोत, जर माझी चूक असेल तर शिक्षा मी भोगेन. त्याने पुन्हा मनोमन जप सुरू केला, जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. त्या रात्री त्याला स्वप्न पडलं. स्वामी समर्थ पांढऱ्या वस्त्रात उभे होते आणि म्हणाले, बाळा, संकट हे सोने बनवणारी भट्टी असते. जशी आग सोने शुद्ध करते, तशी परीक्षा भक्ताला शुद्ध करते. श्रद्धा ठेव. दुसऱ्या दिवशी हरिदासने कोणावरही राग काढला नाही. उलट काम अधिक मनापासून करायला लागला. काही दिवसांनी त्याच्या भागीदाराला कळलं की नुकसान हरिदासमुळे नव्हतंच, तर मालातच दोष होता. तो लाजला आणि हरिदासपाशी माफी मागितली. हरिदास फक्त म्हणाला, स्वामींच्या कृपेने सत्य स्वतः बाहेर आलं. काळ पुढे गेला. हरिदासचा व्यवसाय पुन्हा फुलला, पण त्याच्या मनात पैसा नव्हता. तो दर महिन्याला काही हिस्सा स्वामींच्या नावाने दान करायचा. गावात मंदिर बांधलं, गरिबांना अन्नदान सुरू केलं. लोक म्हणायचे, हरिदास म्हणजे चालता बोलता स्वामी संदेश आहे.
एका दिवशी गावात एक भिकारी स्त्री आली. तिने हात जोडले आणि म्हणाली, बाबा, 2 दिवसाचं अन्न द्या. हरिदासने तिला अन्न दिलं आणि स्वतः तिच्या पाया पडला. सावित्रीने आश्चर्याने विचारलं, आहो, तुम्ही भिकारीच्या पाया का पडताय? त्यावर हरिदास म्हणाला, ही भिकारी नाही सावित्री, ही माझी स्वामींची परीक्षा आहे. ज्याच्या रूपात येतात ते कधी ओळखू नकोस. त्या स्त्रीने हसून आशीर्वाद दिला, तू खराच भक्त आहेस, तुझं आयुष्य धन्य होईल. ती निघून गेली, पण हरिदासच्या मनात आनंदाचं गूढ समाधान आलं. रात्री हरिदास ध्यान करत होता. त्याच्यासमोर दिवा लावलेला होता. ध्यानात मग्न असताना अचानक खोलीत सुगंध पसरला आणि त्याला जाणवलं कोणीतरी समोर उभं आहे. डोळे उघडले तर त्याने पाहिलं स्वामी समर्थ महाराज. ते शांतपणे उभे होते, डोळ्यात करुणा आणि स्मित. हरिदास घाबरला नाही, उलट गुडघे टेकले आणि डोळ्यातून अश्रू वाहू लागले. स्वामी, तुम्ही खरंच आलात. स्वामी म्हणाले, बाळा, तू भक्तीचा मार्ग निवडला आणि त्यावर स्थिर राहिलास. संकटात सुद्धा श्रद्धा सोडली नाहीस. आता तुझी परीक्षा संपली. हरिदास म्हणाला, स्वामी, मला काहीच नको, फक्त माझ्या हृदयात तुमचं नाम कायम राहू दे. स्वामी म्हणाले, तसं होईल बाळा, तू जिथे असेल तिथे माझं रक्षण असेल. पण लक्षात ठेव, धन हे साधन आहे, साध्य नाही. त्याचा उपयोग सेवेसाठी कर. असं म्हणून स्वामी अदृश्य झाले. हरिदास रडतच राहिला, पण त्या रडण्यात आनंद होता, समाधान होतं आणि शांती होती. स्वामी समर्थांच्या दर्शनानंतर हरिदासचं जीवन पूर्णपणे बदललं. त्याला आता कोणतंच भय नव्हतं, कोणतंही लोभ नव्हतं. त्याच्या चेहऱ्यावर सतत एक तेज दिसू लागलं, जणू स्वामींची कृपा त्याच्यातूनच झळकत होती. गावातले लोक म्हणू लागले, हरिदास फक्त व्यापारी नाही, तो चालता बोलता स्वामींचं रूप आहे. स्वामींच्या आदेशाप्रमाणे हरिदासने ठरवलं की आता आपला व्यवसाय समाजासाठी वापरायचा. त्याने गावात अन्नछत्र सुरू केलं. दररोज सकाळ संध्याकाळ गरीब, प्रवासी आणि भिकाऱ्यांना मोफत जेवण दिलं जायचं. त्याचं एक वाक्य गावात प्रसिद्ध झालं होतं, स्वामींच्या पोटी जे देतो ते कधी संपत नाही. लोक त्याला विचारायचे, हरिदास, एवढं देतोस, तुला भीती वाटत नाही का की एक दिवस सगळं संपेल? तो हसून उत्तर द्यायचा, जेव्हा देणं संपतं तेव्हा कृपा थांबते, पण जोपर्यंत भक्ती सुरू आहे तोपर्यंत कृपेचा झरा वाहत राहतो.
या कथेचा अर्थ साधा पण गहन आहे. जीवनात संकटे येतात, पण ती आपल्याला मोडण्यासाठी नव्हेत, तर मजबूत करण्यासाठी येतात. हरिदाससारखा जो श्रद्धेवर टिकतो, भक्ती सोडत नाही, त्याचं आयुष्य स्वामी समर्थ स्वतः घडवतात. संकट हे कृपेचं बीज असतं, श्रद्धा हे त्यांचं पाणी आणि भक्ती हे त्यांचं फळ. जो भक्तीने जगतो त्याचं जीवन स्वामींच्या संदेशाने बहरलेलं असतं. कथेचा शेवट जर झाला तर हरिदासचा स्वामींवरील विश्वास आजही अनेकांच्या मनात जिवंत आहे. त्याच्या स्मरणातून एकच आवाज उमटतो, श्री स्वामी समर्थ.